अरे आम्हाला हा प्रतिकार वगैरे काही समजत नाही बाबा. अरे तू त्या सैतानांना ओळखलं नाही. अरे दिवसा ढवळ्या ते कोणाचाही खून करायला मागे पुढे पाहत नाही ते, इतके हरामखोर आहेत ते. आणि तुला समजत कसं नाही रे? अरे मला मरणाची भीती वाटत नाही, पण पण भीती वाटते या माझ्या कोमलची रे, माझ्या कोमलची भीती वाटते. अरे तू माझी काळजी करू नकोस बाबा, जा तू जा. अरे आम्ही आमचं बघून घेऊ ना, तू कशाला माझ्या मधात पडतोस?
काका सांगते ते अगदी खरं आहे. आमच्यासाठी तू कशाला त्रास घेऊन घेतोस रे? अरे ते आमच्या जीवावर उठले आहे आणि आमच्यासाठी तुला जर काय कमी जास्त झालं तर आम्ही स्वतःला माफ नाही करू शकणार रे. आम्ही कधी स्वतःला माफ नाही करू शकणार.
ठीक आहे, तुमची इच्छाच आहे ना की मी इथून निघून जावं म्हणून, तर ठीक, मी निघून जातो. पण काका, एक मात्र लक्षात ठेवा, तुम्ही जरी आपला मानलात नाहीत ना तरी हा अनिकेत सदैव तुमच्या पाठीशी आहे.
नाही नाही रे अनिकेत पोरा, मला तुझं मन दुखवायचं नव्हतं रे, पण पण तुला माहित नाही, अरे हे कुत्रे तुला बिलकुल सोडणार नाहीत. अरे आमचे हाल हाल करायला ते विसरले नाहीत तर तुला का सोडणार रे? अरे मला माझ्या मरणाची भीती नाहीच रे, पण पोरा पोरा भीती वाटते मला तुमची, माझ्या परिवाराची. काय करू रे, या परिस्थितीला मी हारलो रे बेटा, हारलो. अरे खूप क्रूर लोक आहेत ते, खूप क्रूर लोक आहेत. माझी सोन्यासारखी पोरगी आहे रे, हिला जर का बरं वाईट झालं तर काय करणार मी? परिवाराचं काय होईल, काय होईल बेटा?
बाबा, बाबा, काय होतंय? आई, पाणी आण गं लवकर. आई,
आज आजही त्या भयान प्रसंगाची आजही त्या भयान प्रसंगाची जर आठवण झाली तर मन तर मन माझं कसं कसावीच होतं. अगं माझ्या काटावर अंग माझ्या माझ्या अंगावर काटे येतात. माझ्या अंगावर ते किंचाळणारे ते किंचाळणारे आवाज, वाचवा वाचवा करणारा आवाज. नाही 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 नाही, त्या हरामखोरांना मी सोडणार नाही, सोडणार नाही बेटा, सोडणार नाही, सोडणार नाही, सोडणार नाही. पाणी दे. बेटा,
काय झालं हो तुम्हाला?
मला तो प्रसंग आठवतोय का? त्या पोरीवरती काय बलात्कार झाला तुम्हाला अजूनही प्रसंग आठवतोय का? मला प्रसंग आठवतोय का? मी काय करू, मी काय करू? ती मुलगीला मला म्हणतोय का, मला वाचव वाचव असं म्हणतोय का? मी काय करू, मी काय करू, मी काय करू, मी काय करू?
शांत व्हा, बाबा शांत व्हा, बाबा शांत व्हा ना, बाबा शांत व्हा ना, बाबा काही नाही, बाबा शांत व्हा तुम्ही, बाबा शांत व्हा तुम्ही.
वाचवा वाचवा म्हणतोय का ती वाचवा वाचवा म्हणतोय का तुम्हाला? वाचवा वाचवा म्हणतोय का? वाचवा म्हणतोय, वाचवा वाचवा म्हणतोय का?